Belgaum तालुक्यातील सावगाव परिसरात सुरू असलेल्या अवैध धंद्यांना तात्काळ थांबवण्यात यावेत या मागणीसाठी आज सावगाव ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने केली. यावेळी ग्रामस्थांनी अवैध धंद्यात गुंतलेल्या व्यक्तींवर कडक कारवाईची मागणी करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. बेनकनहळ्ळी सावगाव ग्रामपंचायत अध्यक्ष यल्लाप्पा पाटील व शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे तालुका प्रमुख कल्लाप्पा पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की सावगाव परिसरातील अंगडी कॉलेजजवळ असलेल्या शेतात अनैतिक कृत्ये सुरू आहेत. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांकडून मद्यपान, धूम्रपान आणि अंमली पदार्थांचे सेवन केलं जात आहे. यामुळे शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांना आणि महिलांना ये जा करणं अत्यंत कठीण होऊन बसलं आहे. स्थानिक हॉटेल्स रात्रभर चालतात, यावर सरकारने वेळेची मर्यादा निश्चित केली पाहिजे.
नमस्कार, आम्ही सावगाव ग्रामस्थ, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. याचं कारण 15 मार्च रोजी एक घटना घडली. ती एक दुर्दैवी घटना की एका आपल्या गावातील शेतकऱ्याच्या शेतामध्ये एक मुलगा आणि मुलगी विवस्त्र अवस्थेमध्ये आढळल्यानंतर त्या शेतकऱ्यांनी तक्रार केली की आमच्या शेतामध्ये असले काही प्रकार करू नका आणि ते प्रकार गलिच्छ आहेत, आम्हाला बघण्यासाठी सुद्धा आमचं मन होत नाही आणि आमच्या आया बहिणी या ठिकाणी काम करण्यासाठी धजावत नाहीत, त्यामुळे हे असले प्रकार आमच्याकडे करू नका म्हणून त्यांनी थोडी दमदाटी करून पाठवल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी मारहाण झाल्याचा खोटा आरोप घालून गावातील 3-4 युवकांवरती नको नको त्या केसेस घालून, नको नको ती कलमं लावून त्यांना अटक करण्यात आलेलं आहे. त्यांना मारहाण करून निलंगा कारागृहात डांबलेला आहे. हा अन्याय आपल्या गावाच्या वरती वेगवेगळ्या माध्यमातून होतो आहे. त्याची कारणं म्हणजे जी काही पार्टी करणारी फिरणारी मुलं धरण परिसरात किंवा अंगडी कॉलेजच्या त्या शितोळीच्या परिसरामध्ये येत आहेत, त्यांच्यावरती आळा घालावा, बंदी घालावी अशी मागणी आम्ही ग्रामस्थांनी आमच्या गाव कमिटीमध्ये चर्चा करून ठरवलेली आहे आणि ती त्या पद्धतीचं अंमलबजावणी प्रशासनानं करावी. न केल्यास आम्ही शेतकरी आणि ग्रामस्थ पुढील जे काय धोका होणार आहे तो धोका टाळण्यासाठी म्हणजेच शेती वाचवण्यासाठी म्हणून आम्हाला कायदा हातात घ्यावा लागले प्रसंगी तरी आम्ही तो घेण्यास तयार आहे. त्यामुळे प्रशासनानं दक्षता घेऊन आमच्यावरती होणारा अन्याय, गावावरती जे गावाचं नाव बदनाम होतं आहे त्याची ताबडतोब आपण थांबवणी करावी यासाठी आपण निवेदन दिलेलं आहे.
आज आमचे सावगाव गावकरी या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या गावातील जवळपास 1 किलोमीटर अंतरावर असलेला अंगडी कॉलेजचा परिसर आणि तेथील शेतकऱ्यांची जी जागा आहे ओपन आणि जे शेती संबंधित जे महिला वगैरे कामाला जातात त्या ठिकाणी अनेक शहरातून विद्यार्थी विद्यार्थिनीने त्या ठिकाणी येऊन जे अवैध प्रकार घडत आहेत, जे स्मोकिंग असतील, जे स्मोकर झोन म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असं त्या ठिकाणी परिसर झालेला आहे. आणि लगतच गावच्या डॅम आहे, आपल्या गावचं डॅम, त्या ठिकाणी अनेक रात्री अपरात्री 1-2 वाजेपर्यंत पार्ट्या वगैरे चाललेल्या आहेत. त्या ठिकाणी दारू वगैरे पिऊन त्या बाटल्या वगैरे पाण्यामध्ये फेकायचं आणि रोडवर फोडायचं आणि सकाळचं जेव्हा महिला कामाला वगैरे जातात शेतामध्ये, त्या ठिकाणी अनेक अवैध प्रकार त्या ठिकाणी दिसत आहेत आणि महिलांना अश्लील जे काही सांगायला गेलं तरी त्यांनी शिवीगाळी देतात आणि जे काही प्रकार घडले तर त्या ठिकाणी वेगळे प्रकार घडू शकतात. त्या ठिकाणी पोलीस यायला विलंब लागला तर त्या ठिकाणी अनेक प्रकार घडल्यानंतर जे शेतकरी आहेत त्यांच्यावरच अन्याय होऊ शकतोय आणि तो होत आहे. हा अन्याय कुठेतरी थांबायला पाहिजेत म्हणून आपले गावकरी, समस्त गावकरी आपल्या गावातील जे प्रकार आहेत ते थांबवण्यासाठी या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी उपस्थित आहेत.
येथील महिलांनी सांगितले की आधीही या ठिकाणी अनेक गैरप्रकार घडले आहेत, पण पोलिसांनी कारवाई करण्याऐवजी गावातील निष्कलंक तरुणांना तुरुंगात टाकले. त्यांच्या तात्काळ सुटकेची मागणी केली आहे. याच कारणाने महिला शेतात जाण्यासाठी सुरक्षिततेची चिंता व्यक्त करत आहेत.
महिला आहे सगळ्या आणि तिथं आमचं सांगाव गाव आहे, तिथं मोठं डॅम आहे आणि इकडं आंगडी कॉलेज म्हणून आहे, तिकडं आहे. आणि सगळ्या आमच्या गावातल्या मुली मुलांना इकडं इथे बाहेरची बेळगावची मुलं मुली कॉलेजची येऊन सगळं वातावरण बिघडत आहेत आमचं. आणि दारू प्यायचं, ड्रग्स घ्यायचं, नशा करायचं, कुठल्या पण अवस्थेत राहायचं. मग आम्हाला तिथं शेतामध्ये काम करायला फार विचित्र वाटायले आणि आम्हाला कित्येक दिवस झाला आम्ही सांगायचा प्रयत्न करायला त्यांनी ऐकत नाहीत, म्हणून आम्ही निवेदन घेऊन आलो आहे. आणि
आम्ही जातो, दररोज जातो शेताकडं. आमची पुरुष मंडळी कामाला जातात, काम करायला. आम्ही एक एकट्या स्त्रिया जायला पाहिजे बागेमध्ये आणि तिथं सिगारेट ओढून का नाही तिथं आग लावायलेत, सिगारेट ओढून टाकतात, नंतर वारा सुटल्यावर ते आग पेटते. आमच्या तिथं 3-4 बागा जाळलेत बघा आता सध्या. आता त्यांनी काय खायचं असतंय बघा, असं केले तर त्यांनी मुलांनी त्यांना मुलांना आम्हाला काय नको आहे, त्यांना अडवा, आमच्या गावामध्ये त्यांना प्रवेश करू देऊ नका.
आणि इथून पुढे जर मुलं मुली आली तर आम्ही गप्प राहणार नाही.
आणि आमची मुलं मुली का नाही त्यांचं आता आमचं मुलं मुली जाणार तिकडं, आमचं शेत आहे म्हणजे जाणार शेतामध्ये. ज्यांनी जर त्यांनी तो प्रकार बघितला तर उद्या ते आमची पण मुलं तसं बिघडणार का नाही.
परिसर आहे, शेती परिसर, त्या परिसरामध्ये बाहेरून पुरुष मंडळी तसेच तरुण पिढी येऊन नको नको ते व्यवसाय करत आहेत. म्हणजे की दारू पिणे, पार्ट्या करणे ह्या गोष्टी चालत आहेत. तरी आमच्या सांगाव गावातील महिलांना शेती व्यवसायामध्ये जायला काम करण्यासाठी फार भीतीचे वातावरण निर्माण होत आहे. तरी आमच्या महिलांची काहीतरी जिल्हाधिकाऱ्यांनी काहीतरी सुरक्षा करावी, ह्या सर्व गोष्टीवर काहीतरी आळा घालावा, ह्या सर्व गोष्टी बंद व्हायलाच पाहिजे अशी आमची सांगाव गावातून विनंती आहे.
यावेळी सावगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि या प्रकारावर कठोर कारवाईची मागणी केली.